नमस्कार, आज आपण अगदी साधी सोपी बटाट्याची भाजी आणि साधं फोडणीचं वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे दोन्ही पदार्थ तयार होतात. तर आज आपण इथे झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी आणि साधं फोडणीचं वरण बनवणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हे दोन्ही पदार्थ बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे साधं फोडणीचं वरण आणि बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर हे दोन्ही पदार्थ कसे बनवायचे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट असे हे पदार्थ तयार होतात. प्रमाणे आपण तुरीची डाळ 10 ते 15 मिनटं भिजवून घेतलेली आहे. तर आपण डाळीमध्ये डाळ शिजवताना आपण एक टोमॅटो, हळद आणि एक चमचा तेलाचा वापर केलेला आहे. डाळ छान शिजल्यानंतर आपण ती आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. डाळ शिजल्यानंतर गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे डाळ आपण ज्या वेळेला मिक्स करतो त्यावेळेला वेगळी होत नाही आणि डाळ छान तयार होते. तर इथे आता डाळ आपण पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे तुम्हाला हे फोडणीचं वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. एका पातेल्यामध्ये आता फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण 2 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत, त्या फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे त्या लसूण आणि मिरची आपण परतवून झालेली आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. फोडणी छान खमंग तयार करून झाल्यानंतर आपण इथे आता टोमॅटोचा वापर करणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे साधं फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. तर इथे आता टोमॅटो आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो परतवून झाल्यानंतर अगदी 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये थोडीशी हळद टाकली म्हणजे वरणाला छान असा रंग येतो. तर आपण डाळ शिजतानासुद्धा हळदीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे थोडीशी आपण इथे फोडणीमध्ये हळदीचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण फोडणी छान तयार करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका फोडणी करताना. तर इथे आता फोडणीमध्ये आपण हळद छान परतवून झालेली आहे आणि आता आपण डाळ शिजलेली आहे ती आपण फोडणीला देणार आहोत. तर मस्त असं खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. तर इथे आता वरण आपण छान उकळून घेणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ. इथे तुम्हाला जर थोडीशी आंबट अशी चव हवी असेल तर इथे कच्च्या कैरीचा वापर करू शकता किंवा एकात दोन आमसुलाचा वापर करू शकता. तर इथे आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. आता आपण वरण एकदा ढवळून घेणार आहोत. वरण ढवळून झाल्यानंतर 4 ते 5 मिनिटांसाठी वरण आपण छान उकळून घेणार आहोत, म्हणजे फोडणीचा छान खमंगपणा वरणामध्ये उतरतो. तर इथे आता 4 ते 5 मिनिटांसाठी आपण वरण छान आपण उकळून घेणार आहोत.
तर वरणाला छान उकळ आलेली आहे आणि इथे आता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. मस्त खमंग असं हे फोडणीचं साधं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि असं हे फोडणीचं वरण असेल तर नक्कीच 2 घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे वरणाला. एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता झटपट तयार होणारी खमंग अशी चमचमीत अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे छान तडतडू द्यायचे आहे. एक बारीक चिरलेला कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा साधारण परतवून झाल्यानंतर आपण इथे लसूण आहे तो ठेचून न घेता बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आपण 3 ते 4 मोठ्या लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकड्याचे आपण किसणीवर किसून घेतलेला आहे. तर इथे आता कांदा, लसूण आणि आलं आपण छान परतवून झालेलं आहे. तर इथे आपण बटाट्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. ते आपण आता कांद्यावर एकाच मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे छान खमंग अशी भाजी तयार होते. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता ही भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत. इथे तुम्हाला बटाटा जर उकडून घ्यायचा असेल तर तुम्ही उकडून घेऊ शकता. इथे मी कच्चा बटाट्याचे असे छोटे तुकडे करून कांद्यामध्ये परतवून घेतलेले आहे. तर इथे आता बटाटा आपण कांद्यामध्ये परतवून झाल्यानंतर आपण लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला 1 चमचा आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता घरगुती लाल तिखट आणि गरम मसाला आपण परतवून घेणार आहोत. इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता वाफेवरची भाजी ही बनवणार आहोत. तर बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे म्हणजे वाफेवर पटकन शिजले जातात. तर इथे आता बटाट्यामध्ये मसाले छान परतवून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण भाजी एकदा परतवून घेणार आहोत आणि इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता वाफेवरची भाजी बनवणार आहोत. तर इथे बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे म्हणजे वाफेवर पटकन अशी भाजी तयार होते. भाजी इथे आता परतवून झालेली आहे आणि आता इथे 4 ते 5 मिनिटांसाठी आपण स्लो गॅसवर झाकण ठेवून बटाटे छान शिजवून घेणार आहोत. तर बटाटे शिजवून होईपर्यंत आपण एक टोमॅटो आहे तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता आपण टोमॅटो छान बारीक करून घेतलेला आहे. 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून इथे पाहू शकता बटाटा छान शिजलेला आहे. भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा धणा जिरा पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता अर्धा चमचा आपण इथे धणा जिरा पावडरचा वापर करणार आहोत. धणा जिरा पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. धणा जिरा पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ छान आपण भाजीमध्ये परतवून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. मस्त वाफेवरची झटपट तयार होणारी ही बटाट्याची भाजी अतिशय चविष्ट तयार होते. तर इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती आपण आता इथे भाजीमध्ये परतवून घेणार आहोत. सुरुवातीला जर टोमॅटोचा वापर केला तर कधीकधी बटाटा शिजत नाही, तर भाजी पूर्णपणे वाफेवर आपण बनवून घेतलेली आहे. इथे पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण भाजी बनवून झाल्यानंतर आपण टोमॅटो प्युरीचा वापर करणार आहोत. तर इथे बटाटा छान शिजल्यानंतर आपण टोमॅटो परतवून घेतलेला आहे. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, मस्त चमचमीत चटपटीत अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता टोमॅटो आपण 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेतलेला आहे. तर इथे मस्त चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार करून झालेली आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी आणि हे साधं फोडणीचं वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असे हे दोन्ही पदार्थ तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वरण आणि बटाट्याची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये.